आमची चालू आहे दिवाळी. दिवाळीची पहिली आंघोळ सूर्य उगवायच्या अगोदर करायची असते, पण आमचा सूर्य कसं आहे, सूर्य माझं लय प्रेम आहे. म्हणलं सूर्य माझ्या मोठ्या भावासारखा आहे, त्याच्यामुळे भावाशिवाय मी काय आंघोळ करणार? जेव्हा भाऊ येईल बाहेर तेव्हाच मी त्याच्या समोर त्याच्या साक्षीनं उठणं लावून आंघोळ करणार. सूर्य कुठे गेला? सूर्य मध्यंतरी गेला सूर्य आता.
तिकडनं जायला सांगा.
इकडं हा, इकडे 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 फिरव.
संपलं.
सगळ्यात पहिला आपण फराळ करून घेऊ. इकडं फराळ करण्यासाठी आपली टीम बसलेली आहे बँड पथकची. तर चला काय काय बनवलं ताईने बघूया. चिवडा, लाडू, करंजा.
मुकादम मुकादम निवडत नाही ते.
हा ए, तिला घाल ना कपडे, तू पण घाल. चला हे कसं दिसतात बरं सगळेजण. येल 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 येल. ए वाघ्या, आम्ही कुठं बसायचं र? हा कसला वाघावानी तोंड येत आहे ह्याचं बघ. हा वाघ असलाच असतो ना, वाघ असलाच असतो, फक्त फक्त तो मोठा असतो असला. ए बुवा काय काका आहे हो काका. पुन्हा येऊन बसलं ताय की पुढं काय माया पुढं काय तुला काय भेटणार आहे? इकडं कृष्णा सारखं म्हणतोय तो वाजवायचे पप्पा, तो वाजवायचे. हे कोणी वाजवली कृष्णा? हा तोच वाजवली का?
मी
अयो नीट वाजव. इथे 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 का नाही तर कुठे? हे बघा मित्रांनो, किती किती माग प्रेशर टाकलाय तोफाने.
आता पप्पा पेटवतात, वारा आलंय त्याच्यामुळे, नाहीतर जाऊन जाईन एकच एक काडी.
पिवडे आले बघा नवे कपडे घालून. आलं आलं, स्माइल कर स्माइल कर. हा स्टॉप, थांब थांब. इकडं कुठं आणलं का डबडा? हो इच्छा गावात इथं पडलं ते. अयो आईच्या गावात. उडव, पळ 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 पळ. आवरा आवरा लवकर, आपल्याला फोटो काढाय, रील काढायच्या, दिवाळी करायची. तुमचं काय तीन वाजले तरी तुमचं अजून कशातच काय नाही. सगळीकडे कपडे घालून वैतागली. सागर तर कपडे तीन वेळा काढून घातले त्याने. हा मी वैतागलो. बारामतीला जायचं. ताई झाड कशाच आहे ग हे? अगं असला कसला शो साप पाळते का ह्याच्यात?
चांगला हो खराब
ए काय झालं? ए फास्ट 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 आवरा चला.
कृष्णाला खायचंय.
ए कृष्णा चल ना यार फोटो काढू. ए ए ए चल, काय झालं?
ह्याला मागू द्या फटाकडे ह्याला देऊन
ए कृष्णा फटाकड्या वाजू नको हा, पोलीस आल्यात, पोलिसांच्या हवाले करेल तुला. हा
तो देऊन टाकतो एक तो बंदूक घे, वाजव बंदूक घे बंदूक.
चल लय बंदुक्या पाहिजेत ना तुला. नाही नाही, ए, उचल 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 उचल, कपडे खराब करेल. का आदळ घेतलं का?
ठीक आहे ठीक आहे.
ए ह्या डब्यामध्ये मी सकाळी पाल बघितली होती, ह्या बघा तशीच आहे. रील्स बनवून घाम आला, म्हणजे नाचलो थोडस, त्यामुळे आता गाडीत बसलो, जाम घाम आलाय बघा. आता थोडा वेळ गाडी चालू करून, हा म्हणलं गाडी चालू होईना आता. हो तर चला आम्ही चाललोय आता इथून गावाकडे पोपळजला. पोपळज जाऊन थोडा वेळ थांबायचं केशवपाशी आणि तिथून आपल्या आप्पाकडे जायचं, म्हातारा आप्पा गावाकडला. आणि तिथं त्यांच्या केळीची छाटणी चालू आहे, तोड आहे. तर तिथून आपल्याला परत जायचं मावशीच्या गावाकडे सांगवीला. तिथं मावस भाऊ आलाय, सागरचा सख्खा मामा, तर त्यांची गाठभेट घ्यायची आणि तिथून सरळ इंदापूर टेंभुर्णी बारामती डायरेक्ट. तर चला मग आता आजच्या प्रवासाला सुरुवात करूया. आत्ताच गावाकडे पोचलोय का, गाडीतच आहे, उतरायचं तवर पाऊस आलाय का, सुरूच झालाय पाऊस. आयला लयच पाऊस आला रे. काय भानगड, सागर पाऊस घेऊन आला काय तो?
चला चला चला, लय पाऊस चालू आहे. ती राहिलं राहिलं, आवा एक राहिलं ही. अय घर हुकलं. आ, चला की आता, आत तर चला की, आत तर चला की, मी राहिलो.
वहिनीनं आमच्या बघा काळा कुठं चहा बनवला. द्या वहिनी काळा कुठं मग आपल्या फॅमिलीचा आवडता चहा आहे.
ओ भाऊजी, ग्रीन टी, काळा कुठं नाही.
ग्रीन टी नाही, लेमन टी म्हणायचा.
हा, लेमन टी.
ले लेमन का उदाळलेलं नाही आणि लाल दिसतंय.
अहो ती काय ड्रॅगन फ्रूट कापलं होतं, ते चाकू लाल झालं.
ड्रॅगन फ्रूट वय त्या चाकूने कापलं. <laughs> बर बर. आता आम्ही चाललोय आप्पाकडे दहीगावला. पप्पू अरे आप्पा कुठे गेलं? आम्ही आपाची गाठ घ्यायला आणि तू काय केळीत
दिवाळीला गेले ते
दिवाळीला कोणाकडे दिवाळी जायला नातेवाईक राहिल्यात का आता?
पोरींना लहान
आता आम्ही आप्पाच्या घरी करतोय दिवाळीचा फराळ.
लाडू सारखं
लाडू सारखे तोंड होत गोड गोड.
गोल गोल.
मित्रांनो पप्पूनी जवळजवळ वीस एकर केळी लावली या आणि लावली नाही का?
वीस नाही, पंधरा आहे.
पंधरा आहे का? मग पाच कोणाची सांगितले? त्यांनी एक गड दिलाय, पंधरा एकर केळी मारलाय का? आता ही गड नको म्हणलं तर दिला जा म्हणला, पोरं वगैरे खातील. आता ही थोडस औषध लावायचं, दोनच बोट लावायचं आहे. आता बघा तुम्ही औषध कसं लावतात. ही गड पिकून जाणार लगेच दोन चार दिवसातच ना.
दांड्यापासून.
दांड्यापासून चालू होते इकडं. लय केळी मोठे इथं. आपण आता चाललो या सांगवीला. आप्पाची गाठभेट झाली, सगळ्या गोष्टी झाल्या, बोलणं वगैरे. सांगवीला थोडा वेळ थांबायचं आणि मग तिथून आपल्याला रात्र होईल जायला बारामतीला. सांगवीला जायला आता अर्धा तास लागेल. पाच वाजल्या तर साडेपाच, सात आठ वाजता थांबायचं आणि तिथून आपलं डायरेक्ट बारामती. तर चला आता सांगवीचं तुम्हाला लोकेशन वगैरे दाखवतो. डायरेक्ट सांगवीत भेटू. आम्ही पोचलोय आता सांगवीमध्ये. हे बघा सांगवीचं वातावरण असं आहे. इकडे ऊस, इकडे ऊस, केळी, असं सनसेट. आणि हे आमच्या मावशीचं घर. हे कुत्रा वाटच बघून होता, हे कधी येते तर मला बोकाय कधी भेटत या. बघ की त्याला, बघ की कसा बांधला या. हा हा ओळख दाखव, ओळख दाखवा नाही तर ते बघा. हा हा चला.
त्याला दहा बैल किती जावं बांधायचं.
सोलापूरच्या वहिनी, दिस is a Solapur वहिनी आणि दिस is a Sangvi वहिनी. आईच्या गावात एवढं मासा आणलं मावशी तू?
पाच पाच किलो मासे, पाच किलो तुझ्यासाठी.
पाच किलो माझ्यासाठी? आयो
पोरं यायचे ते म्हणलं.
बघा, ही आमच्या आईची मोठी बहीण. मास करती मावशी. तर मास होईपर्यंत आम्ही नदीला आलोय फिरायला. तर हे बघा, लहानपणी आम्ही या ठिकाणी जायचो, पण कसं आहे, काय काळानुसार काय गोष्टी बदलत जातात. आता इथं पहिला काळ वेगळाच होता, बारीक नदी होती, आता नदी वाढली या. वरनं इथं वेगळंच काहीतरी होतं. आता इथं रानं भरून ऊस बीस केलेलं आहे. इथं आता तुम्हाला मी नदी दाखवतो फिरून. हे बघा सगळं पाणी शांत आहे. आता संध्याकाळच्या जवळजवळ किती साडेसहा वाजून गेलेले आहेत. लवकर अंधार पडतोय हा, नाहीतर आता उजेड असतंय. आता थोड्या वेळ फिरायचं, जायचं, मासं खायचं आणि नंतर बारामतीला आपल्याला जायचं. चला मित्रांनो, जेवण वगैरे झालं. रात्रीच्या साडेनऊ वाजल्यात. आता आम्ही सगळ्यांची गाठभेट घेऊन निघालो आहे बारामतीला. आम्हाला पोचायला दोन तास लागतील. तर चला आता इकडे मावशी वगैरे काका आहेत सगळेजण. सगळ्यांना बाय बाय करतो आणि निघतो बारामतीला.
आजीला सांगा, आजीला सांगा काय.
नाही तर फटाका लावणार, तू आलेली दिसले लगे लगे घरात पळून जाणार.
हा चला जाऊ का काका, चला. हा चला चला, बाय बाय.
नाही नाही.
हो हो. तर चला मित्रांनो, आता निघतोय आम्ही. पुढं पुढचं वातावरण दाखवतो तुम्हाला कसं आहे.
ए चल, काच लाव, काच.
नुसती केळी रस्ता या. मोबाईल असा असं.